हॅलो, गुड मॉर्निंग. मी अंकिता लेंडवे. तर आज खूप दिवसानंतर लॉंग व्हिडिओ बनवते, तर प्लीज सपोर्ट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि प्लीज संपूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा. तर चला तर आज माझं सकाळचं रुटीन शेअर करते. इथं मी आंघोळ वगैरे करून सर्व माझं आवरून चहा करत होती आणि चहा शिजल्यानंतर इथं सई, मी आणि सासूबाईंचं आवरलेलं, त्यांना चहा देत होते आमच्या तिघींना. आणि सईला उठल्या उठल्या पहिल्यांदा चहा बिस्किट लागतं, त्यामुळे तिला चहा बिस्किट देत होते. इथं मी आणि ती बसलेलो, मीही एक बिस्किट खाल्लं तिच्यासोबत. आम्ही दोघी असं चहा बिस्किट खात होतो. त्यानंतर तिच्यासोबत म्हणजे तिला भारी वाटतं ना आपल्यासोबत कोणतरी खाते, त्यामुळे खाते ती. त्यानंतर मी इथे कणिक मळण्यासाठी घेतलं आणि थोडेच कणिक मळले मी इथं सईपुरतीच, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर माझे कणिक वगैरे मळून झाल्यानंतर कपडे धुवायला घेतली. आणि माझी मेन मेन म्हणजे वरली कामं असतात ना सकाळची, तेच माझी कामं असते ते पाहू शकता. आता मी कपडे धुवायला घेतले ते आणि इथं टपामध्ये पाणी आणून ओतते मी, पाहू शकता तुम्ही. आणि कपडे वगैरे धुतल्यानंतर कपडे वाळवायचं हे काम कंटिन्यू असतं. आणि तुम्हाला एकच सांगायचं आहे, जे असं हाऊस वाईफ असते ना, त्याने असं मनापासून व्हिडिओ बनवते. ते व्हिडिओ बनवणं अगदी सोपं नाही, मान्य, आणि एडिटिंग करणं वगैरे खूप काय येतं, पण तुम्ही त्याला जर भरभरून सपोर्ट केला ना, एक हाऊस वाईफसुद्धा पुढं जाऊ शकते. त्यामुळे माझं एकच मत आहे, सगळ्यांना सपोर्ट करा प्लीज. त्यानंतर मी इथं कपडे धुत होती, सई पण येत होती, पाहू शकते. आणि माझी कपडे वगैरे झाली. त्यानंतर वाळू घालण्यासाठी इकडं वलन बांधले, घराच्या म्हणजे साईडलाच आहे वलन. इथं कपडे वाळू घालत होती मी. आणि कपडे वाळू घालून अजून शेंगा तोडायच्या होत्या. इथं मी पटापट कपडे वाळू घालत होती. सई पण येते म्हणून ती आली ना मला एक एक कपडे देऊ लागते, पण आता ती आली नव्हती, तिच्या पप्पापाशी बसलेली. आणि सगळी इथं मी कपडे घातली, पटापट आवरलं. आणि त्यानंतर थोडी बारकी कपडे होती ती पत्र्यावर टाकली. इथे पत्र्याच्या साईडला एक लाकूड आहे, त्याच्यावर टाकली, पाहू शकता तुम्ही. आणि आज मी खूप दिवसानं लॉंग व्हिडिओ बनवते, वेळ भेटला म्हणून. तसं मला रोज वेळ असतो, पण काय असतं, सारखं सारखं मोबाईल धरून व्हिडिओ काढणं असं होत नाही, त्यामुळे आज खूप दिवसांनी बनवलं आहे. प्लीज सपोर्ट करा. आणि इथं कपडे माझी सगळी वाळू घालून झाली होती. त्यानंतर पाहू शकता तुम्ही मी कपडे किती धुतले ती, किती किती मस्त वाळू घातले ती. आणि असं बाहेर वलवण असल्याने भारी वाटतं. हे आमचं आळूची पानं आम्ही त्याच्या आदल्या दिवशीच तोडलेलं, त्यामुळे तसेच. त्यानंतर मी आली बेडरूममध्ये. बेडरूममध्ये बघितलं तर एवढा बापरे एवढा पसारा. मग मी पटापटा आवराय घेतलं.
आणि कपडे धुवून ठेवलेली ती तशीच होती बेडवरती. आवरलं पटापटा. त्यानंतर मी असं पटापटा आवरलं ना, खोली अशी म्हणजे छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि लहान बाळ असल्यामुळे एवढा पसारा होतोच. आणि इग्नोर करा कपडे हे. मी काय केलं, आता 2 दिवस रानातले काम होते ना, त्यामुळे कपडे धुतलेले तसेच टाकलेले बेडवरती. त्यानंतर पहा खोली आवरल्यानंतर कशी दिसते, पाहू शकता तुम्ही. अजून आवरायचंच झालं माझं, बेडसेट वगैरे टाकायचं. आणि बेडसेट खूप जुना आहे, नवीन बेडसेट धुवायला टाकले, त्यामुळे जुनं टाकले. पाहू शकता तुम्ही कसलं म्हणजे असं मला छान वाटतं ते बेडसेट, पण आता खूप खराब झाले, त्यामुळे तेच टाकलं. असू दे, इग्नोर करा तेवढं त्या बेडसेटला. आणि इथं ना सई लहान होती, त्यामुळं इथनं दरवाजा होता, पण तिथं कपाट लावले. सई लहान असते ना, त्या कपाटात खाली जाईल म्हणून तिथं पत्रे लावले, म्हणून त्यामुळे तिथं ठेवले. आणि आमच्यात ना एक क्यूटसं मांजर आणले. त्यानंतर मी बाहेर कशाला तर गेले, ती तिकडंच बसले. खूप वेळ झाला. खूप वेळ झाल्यानंतर मग शेवटी आली मी. एक मिनिट. त्यानंतर केरोसिन घेऊन आली, खोली आवरली, पटापटा आवरलं काम माझं. चालूच होतं काम आवरायचं कंटिन्यू. आणि त्याच्यात सई म्हणली, मम्मा मांजर कुठे गेलं आपलं, म्हणून ते मला हुडकून दे. त्यानंतर घावलं मांजर कपाटाच्या खाली. बघा किती क्यूट आहे ना. त्यानंतर सई पण आली. सई सारखं धरते म्हणून तिला बाहेर काढलं आणि तिला बाहेर काढून खोली ही झाडून घेतली. पाहू शकता लहान लेकरू असलं किती केर होतो. पहा. त्यानंतर मी सुपली आणायला गेली आणि हा होऊन काहीतरी काम सांगलं, तिकडंच बसले. मग त्यानंतर थोड्या वेळानं आले, सुपलीत केर वगैरे भरला. माझं हे 10 ते 11चं रुटीन आहे, पाहू शकता. त्यानंतर तुम्ही पहा खोली आवरल्यानंतर कसली भारी दिसते, किती मस्त दिसते, म्हणजे फ्रेश फ्रेश वाटतं. हे आहे रूम, बघा भारी वाटते की नाही. त्यानंतर इथं सईला आंघोळ वगैरे घातली आणि तिचं आवरायचं चालू होतं. ती नाटकं करत होती, येत नव्हती पटापट लवकर माझ्याकडं. मी म्हटलं ओके वेडे, म्हणजे मी कॅमेरा चालू केला ना, वेडे बोलतेत बघ. मग तिला मी घेतलं तरी पण आली. रोज अशी करते नाटकं. गन पावडर करायला नको म्हणते. पहा तुम्ही कशी करते ती, बघा तिची मस्ती. तिला असंच आवरून आवरून करायला लागते, तिचं आवरायला लागतं. मग तिचं पटापटापटा आवरलं, विंचरलं, गन पावडर केली. त्यानंतर सई काय म्हणते पहा.
बघा कशी नाटकं करते ती, हे का? अजिबात विसरू देत नाही, नाही गन पावडर अजिबात करू देत नाही, नुसतं मस्ती करते. त्यानंतर झाले ते गन पावडर लावायचं चालू होतं. पावडर संपलेली मग पावडर टाकलेली मी, पावडर घेतली. थांब मी लावते मम्मा म्हणते, <laughs> नको बोलले, मग माझं मी लावलं तिला. आणि त्यानंतर खूप मस्ती करते, मग तिला असं पकडूनच मारते म्हणते, तिला असं पकडून गन पावडर करायला लागतं, खूप अवघड असतं का लेकराला सावरणं म्हणजे. तिच्या आवडीचा गण लावायचा होता, तिला विचारायचं, मग ती रोज सांगणार कोणता लावायचा. तिने सांगितलं मग गुलाबी लावाय, मी चॉकलेट लावला, मग नको म्हणले गुलाबी, रिटर्न गुलाबी लावला. आमच्या दोघींची अशी रोज मस्ती असते. बघा टिकलाही वगैरे लावल्यानंतर ती कशी सांगते बघा, तो कशी बघते, कशी खोड करते आहे का. कॅमेरा चालू असला तर हळूच नाटकं सांगते आणि हळूच वाकडं दाखवते. खूप अवघड असतं एका लेकराला सांभाळणं म्हणजे, बापरे. बघा आहे का टिकला लावून आली का विचारते कशी दिसते मी. मी तिला बोललं लांब ना दाखवते, मस्ती कशी करते बाई काय. मला म्हणत होती, कशी दिसते मी, छान दिसते. त्यानंतर मी गेले वरती शेंगा वाळू घालण्यासाठी, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या आमच्या घरच्या शेंगा इथे शेतामधल्या, तेव्हा काय मी व्हिडिओ काढला नाही. आणि आता वाळू घालायचं चालू होतं शेंगा. सई मधी मधी करत होती, जिथं कॅमेरा लावला तिथं मुद्दाम जायची सई. पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आमच्या भुईमुगाच्या शेंगा पाहू शकता एवढ्या आहेत त्यावरती, ते वाळू घातले आणि त्यानंतर थोडं राहिलेलं ते तोडण्यासाठी गेले मी. इथे तोडत होते, लक्षात नाही असा आडवा व्हिडिओ घेते, उभा घेतला. आणि इथेच माझे व्हिडिओ एंड करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू.